प्रत्येक पंचकर्म करायचा, ज्याला कुठलाही आजार नाहीये अशा पेशंटसाठी प्रत्येक पंचकर्म करायचा एक ठराविक ऋतू, ठराविक काळ सांगितलाय. जसं वमन हे जे पंचकर्म आहे ते आपण वसंत ऋतूमध्ये करतो. वसंत ऋतू म्हणजे हिवाळा संपून उन्हाळा सुरू व्हायचा काळ, म्हणजे साधारण फेब्रुवारी मार्च दरम्यानचा काळ. ह्या काळामध्ये आपण वमन नावाचं पंचकर्म करतो. ह्याच्यामुळे कफ दोषाची ही प्रधान शुद्धी होते. मग कफाचे जे जे आजार आहेत पेशंटला, जसं सर्दी, खोकला, श्वास, काही ॲलर्जीचे विकार, काही हृदयविकाराचे काही प्रकार, स्किन डिसीज, सोरियासिस अशा प्रकारच्या आजारांवरती वमनाचा खूप चांगला फायदा होतो. आणि अशा प्रकारचे आपल्याला आजार होऊच नयेत म्हणून वसंत ऋतूमध्ये निरोगी माणसाने पंचकर्म करावं. साधारण वमन हे कर्म करायला आठ दिवसाचा कालावधी लागतो. दुसरं पंचकर्म आहे ते विरेचन. विरेचन हे पंचकर्म साधारण शरद ऋतूमध्ये केलं जातं. शरद ऋतू म्हणजे आपला पावसाळा संपून हिवाळा सुरू व्हायचा काळ, म्हणजे साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या दरम्यानचा जो काळ असतो तो शरद ऋतू. ह्या ऋतूमध्ये विरेचन हे पंचकर्म केलं जातं. विरेचन ह्या पंचकर्मामुळे शरीरातील पित्त ह्या दोषाची प्रधान शुद्धी होते. सो ज्या पेशंटला पित्ताचे भरपूर त्रास आहेत, जसं हायपर ॲसिडिटी आहे, परत अर्टिकॅरिया ॲलर्जीचा आजार आहे, काही त्वचा विकार आहेत, मायग्रेन सारख्या आजाराचा त्रास आहे, काही नेत्रविकार आहेत, शरीरावरती पिंपल मोठ्या प्रमाणात येतात आहेत किंवा वजन कमी करायचं आहे, पचनाचे काही आजार आहेत, पोटाचे काही विकार आहेत, केस गळण्याचा मोठ्या प्रमाणात त्रास आहे, अशा अनेक प्रकारच्या आजारांवरती ज्याच्यामध्ये पित्त हा दोष प्राधान्याने वाढलेला आहे, अशा विकारांमध्ये विरेचन हे पंचकर्म शरद ऋतूमध्ये पेशंटनी करून घ्यावं. नंतर आपण रक्तमोक्षण ह्या आजाराबद्दल, ह्या पंचकर्माबद्दल बोलूयात. रक्तमोक्षण म्हणजे रक्त शरीरातून बाहेर काढणं, हे सुद्धा प्राधान्याने शरद ऋतूमध्ये केलं जातं, कारण पित्त हे ऑलवेज रक्ताच्या आश्रयाने असतं, म्हणून रक्तमोक्षण सुद्धा शरद ऋतूमध्ये केलं जातं. जळू लावून आपण पंच रक्तमोक्षण नावाचं पंचकर्म हे शरद ऋतूमध्ये प्राधान्याने करतो. ज्या पेशंटला लोकल स्किन डिसऑर्डर्स आहेत त्या पेशंटमध्ये रक्तमोक्षण केलं जातं. व्हेरिकोज व्हेन्स सारख्या आजारामध्ये सुद्धा रक्तमोक्षण जे जळू लावून केलं जातं त्याचा खूप चांगला फायदा बघायला मिळतो. तसंच काही प्रकारच्या हृदयविकारांमध्ये सुद्धा रक्तमोक्षणाचा खूप चांगला फायदा बघायला मिळतो. नंतर नस्य. नस्य म्हणजे नाकामध्ये औषध प्रविष्ट करणं. हे जे औषध आहे ते द्रव स्वरूपात, तेलाच्या स्वरूपामध्ये असतं किंवा तूप त्याच्या स्वरूपामध्ये असतं किंवा पावडर स्वरूपामध्ये आपण प्रधमन नस्य करतो.
नस्य हे खांद्याच्या वरच्या सर्व अवयवांना बल देऊ शकतो. खांद्याच्या वरती कुठलेही आजार असतील त्याच्यामध्ये नस्याचा खूप चांगला फायदा होतो. मग ते मेंदूशी संदर्भात विकार असतील, पॅरालिसिस सारखा विकार असेल किंवा काही हार्मोनल प्रॉब्लेम असतील, डोळ्याचे काही विकार असतील, डोकेदुखीसारखा विकार असेल, वारंवार होणारा सर्दी खोकला अशा प्रकारचा त्रास असेल, नाकाचं हाड वाढणं किंवा पडदा सरकणं अशा प्रकारचे आजार असतील, चेहऱ्यावरती काही डाग असतील किंवा आवाज बदलला असेल, स्वरभेद असेल किंवा मानेच्या मणक्याचे काही विकार असतील, ऐकू न येणं किंवा कानामध्ये उगाचच आवाज येणं अशा प्रकारचे काही आजार असतील तर त्याच्यावरती नस्याचा खूप चांगला फायदा होतो. ज्या प्रकारचं औषध आपण नस्यामध्ये वापरू त्या प्रकारचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर आपण बस्ती ह्या पंचकर्माबद्दल बोलूया. बस्ती ह्याला मी अगोदर सांगितल्याप्रमाणे अर्धचिकित्सा असं म्हटलं जातं. बस्तीचे भरपूर प्रकार आणि उपप्रकार आहेत. शमन चिकित्सेत आपण जेव्हा बस्तीचा वापर करतो तेव्हा सिंपल मात्रा बस्ती सुद्धा आपण करू शकतो, ज्यात आपण साधारण साठ ते सत्तर एम एल तेल हे गुदद्वारावाटे आतमध्ये प्रविष्ट करतो. काही बस्तींमध्ये मोठ्या प्रमाणात काढा वापरला जातो, ज्याच्यामध्ये पोटातनं संपूर्णपणे घाण बाहेर निघते. सो त्याचे कर्म, काल आणि योग असे बस्तीचे प्रकार असतात. याच्यामध्ये तीस दिवस, पंधरा दिवस आणि आठ दिवसाचे बस्तीचे आपण पॅकेजेस तयार करतो. बस्ती हे जे पंचकर्म आहे, ज्याला कुठल्याही प्रकारचे आजार नाहीत त्या निरोगी माणसानी हे पंचकर्म शक्यतो वर्षा ऋतूमध्ये करावं, म्हणजे पावसाळ्यामध्ये. साधारण पाऊस सुरू झाला की जूनच्या सेकंड वीक पासून ते अगदी पाऊस पाऊस संपेपर्यंत सप्टेंबरपर्यंत आपण बस्ती हा करू शकतो. बस्ती हा वात विकारांवरची उत्तम चिकित्सा आहे. वातविकार कुठले कुठले, तर सर्व प्रकारचे संधिवात, आमवात, वातरक्त, कुठल्याही प्रकारे आपल्याला जॉईंट पेन असेल त्याच्यामध्ये बस्तीचा खूप चांगला फायदा होतो. हृदयविकारामध्ये बस्तीचा खूप चांगला फायदा होतो. तसंच पॅरालिसिसमध्ये बस्तीचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. डायबिटीस, ब्लड प्रेशर सारख्या आजारामध्ये बस्तीचा खूप चांगला फायदा होतो. Infertility, male as well as female दोन्ही इन्फर्टिलिटीमध्ये बस्तीचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्वचा विकारांमध्ये बस्तीचा खूप चांगला फायदा होतो. तसंच प्रत्येक आजाराची चिकित्सा आपल्याला बस्तीने करता येऊ शकते. बस्ती ह्याला म्हणूनच आयुर्वेदामध्ये अर्धचिकित्सा म्हटलं जातं. बस्ती हा एक उत्तम उपाय आहे ट्रीटमेंट करण्यासाठी कुठल्याही प्रकारची, आणि प्रत्येक व्यक्तीने बस्ती करून घ्यावा की जेणेकरून शरीराची होणारी झीज जी आहे ती कमी होते. वाढतं वय, वय वाढण्याची ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया थोडीशी स्लो डाऊन होते, त्याच्यामुळे बस्तीचे मिरॅक्युलस रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. सो आता तुम्हाला कळलंच असेल की शक जे साधारण मार्केटमध्ये ॲडव्हर्टाईज केली जाते की आम्ही सात दिवसाची ट्रीटमेंट करून संपूर्ण शरीर शुद्धी करतो, ही तितकीशी खरी नाही किंवा याला पूर्णपणे शास्त्राधार नाही. शास्त्रानुसार प्रत्येक पंचकर्म करायचे ठराविक ऋतू सांगितलेले आहेत. पण एखाद्या पेशंटला जर का आजार झालेला असेल तर आपण कुठलंही पंचकर्म हे केव्हाही करू शकतो. पण एक्झॅक्टली त्या पेशंटमध्ये कुठलं पंचकर्म करावं आणि किती दिवसांचं करावं आणि किती कुठल्या प्रकारची औषधं वापरून आणि किती इंटेन्सिटीने ते पंचकर्म करावं हे त्या त्या वैद्याने ठरवायचं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला जर पंचकर्म करायचं असेल तर वैद्याचा योग्य तो सल्ला घ्या आणि त्याच्या सल्ल्याने एक किंवा दोन पंचकर्म किंवा संपूर्ण वर्षामध्ये ठराविक वेळी करायची पंचकर्म ही तुम्ही वैद्याच्या सल्ल्याने जरूर करून घ्या. पंचकर्माचे खूप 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 चांगले बेनिफिट्स बघायला मिळतात. आपण आपल्या गाडीची विकत पैसे देऊन विकत घेतलेल्या गाडीची सर्व्हिसिंग वर्षातनं तीन वेळा करतो, तर आपलं जे शरीर जे आहे त्याच्या जीवावरती आपण ह्या सगळ्या जगाचा आनंद घेत असतो. त्याचं सर्व्हिसिंग करणं, त्याला पॅम्पर करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो ते शरीर साफ करून घेणं हे खूप गरजेचं आहे. हे पंचकर्मानी सहज शक्य आहे. जसं आपण दिवाळीत आपलं घर साफ करतो, ते साफ केल्यावरती भरपूर मोठ्या प्रमाणात कचरा निघतो, घरातली अडगळ आपण काढून टाकतो. तसं वर्षातून एकदा कुठलं ना कुठलं पंचकर्म हे आपण केल्यामुळे आपल्या शरीरात जे दोष साठलेले आहेत, ज्या दुष दूषित शरीरामध्ये गोष्टी जमा झालेल्या आहेत, ह्या आपण पंचकर्माद्वारे वर्षातनं एकदा तरी काढून घ्याव्यात आणि उत्तम आरोग्याचा लाभ करून घ्यावा असं आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे आवाहन करतो. या आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या टिप्स मिळवण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.